पुढील 24 तासात विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांच्या गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज आहे. मुंबईसह कोकणात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे. थंडीची प्रतीक्षा कायम राहणार आहे. पुढील 5 दिवस वातावरणात जास्त बदल होणार नाही असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. या चक्रीवादळाचा मोठा फटका हा तामिळनाडू राज्याला बसलाय. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार मिचॉंग चक्रीवादळामुळे पूर्व विदर्भात आज मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, यवतमाळ आणि गोंदियात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. वातावरण देखील ढगाळ राहण्याची शक्यता आहे. चक्रीवादळ वेगाने उत्तरेकडे सरकत असून पुढील काही तासात आणखी कमजोर होण्याची शक्यता आहे. पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरावर आणि दक्षिण आंध्र प्रदेश किनाऱ्यावरील तीव्र चक्रीवादळ मिचॉंग हे गेल्या 6 तासात 10 किलोमीटर प्रति तास वेगाने उत्तरेकडे सरकलं आहे.